नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बघा शेतकरी मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अदरवेल, जर आपल्या सोयाबीनमध्ये अदरवेल असेल त्याचा विल्हेवाट कसा लावावा. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला शेतकरी मित्रांनी कमेंट पण केलेली होती की अदरवेलबद्दल काही थोडं सांगा म्हणते. पण विषय असा आहे शेतकरी मित्रांनो, ह्या काही अदरवेल आहे याच्यावर कोणती फवारणी नाही आहे आणि त्याला आटोक्यातही आणता येत नाही. ह्या अदरवेल आता नवीन नवीन बियाणं आहे का नाही त्याच्यावर जास्त प्रमाणात येऊन राहिला. पहिले जे एस तीनशे पंचवीसमध्ये नव्हता, कारण की सर्रास जे एस तीनशे पस्तीसच व्हेरायटी लावायचे. आता ह्या नवीन नवीन व्हेरायटी येते का नाही त्याच्यामध्ये जास्त प्रभावी ठरून राहिला ह्या अदरवेल. जे बघा आता आपल्या शेतामध्ये सोयाबीनमध्ये अदरवेल आहे आणि हा अदरवेल परजीवी आहे, म्हणजे दुसऱ्या वनस्पतीवर आहे, याला नाही खालच्या मुळ्या नाही काही. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी जमीनमध्ये म्हणजे उन्हाळी मशागत चांगली केलेली असेल आणि बियाणं जे काही बियाणे व्हेरायटी आहे, समजा आता आपली ही एम ए यू एस सहाशे बारा आहे, आता आपल्या याच्यात एक ठिकाण हे आणि दुसरं ठिकाण ते समोर हे आहे अदरवेल. तर समजा टक्केवारी जर ह्या याच्यात समजा बारा पंधरा पन्नास ठिकाणी जर अदरवेल असेल आणि असंच सोयाबीन आपण सोंगणीला काढलं तर या व्हेरायटीमध्ये अदरवेलची अदरवेल जमा होईल, याचं बी जमा होईल शेतकरी मित्रांनो. आणि हेच सोयाबीन आपल्या कास्तकाराजवळूनच सोयाबीन कंपनीत जाते शेतकरी मित्रांनो, तेच सोयाबीन पुन्हा आपल्याला येते मार्केटमध्ये, म्हणजे आपण पेरतो. तर म्हणून तशाच जे चक्र चालत राहते, आपण सोयाबीन काढतो, मार्केटमध्ये विकतो आणि हेच सोयाबीन आपल्याला पुन्हा पेरणीला भेटते, मग जास्त निघते शेतकरी मित्रांनो. सोयाबीन मध्ये अदरवेल जास्त निघतो. आता आपल्या शेतामध्ये कमी आहे, एक ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी, तर याचा विल्हेवाट कसा लावायचा, तर काय करायचं शेतकरी मित्रांनो, जिथं जिथं अदरवेल दिसेल तुम्हाला तिथे तिथं पुरं सोयाबीन उपडून टाकायचं. आता हे आहे पुरं सोयाबीन उपडून टाकायचं, जसं मी या ठिकाणी उपडलेलं आहे बघा, दाट अदरवेल होता. आणि आता तुम्ही म्हटलं सोयाबीन का उपडलं, कारण की उपडल्याशिवाय तिथचा पर्यायच नाही, म्हणजे अदरवेल जाणारच नाही. आता समजा आता अदरवेल इथचं पूर्ण सोयाबीन उपडलं आहे शेतकरी मित्रांनो, बघा आता इथचं जर अदरवेल नसतं उपडलं, त्याचे पानं पानं तोडले जर असते ते पुन्हा पसरलं असतं, कारण की ते मरतच नाही.
हे बघा, आता हे डायरेक्ट धुऱ्या धुऱ्याच्या समोर डायरेक्ट कॅनलमध्ये फेकून देणार. आता इथं अदरवेल दिसणार नाही. हे पाच सहा पाच एक वर्ष झाले शेतकरी मित्रांनो, मला अदरवेल दिसला शेतामध्ये का मी सरळ उपळूनच टाकतो, ते किती मोठं खाई असो, कारण की दाट आहे ते. त्याला काही शेंगा येणे नाही आहे शेतकरी मित्रांनो. फुल येते आणि शेंगा पोचटच भरते, कारण की पुरा रस हे अदरवेलच खिचून घेते. जसं आता आपण आता इथे आहो, आता हे सोयाबीन आहे आपलं बघा, आता इथे अदरवेल आहे. तर काय करायचं, जित्तुरी अदरवेल गेलेला आहे तित्तुरी सोया हे आता थोडंसं इतुरी गेला आहे, हे शेंडे मोडून टाकायचे. पाच कुटुरी गेला आहे तर आता इतुरी आहे, हे शेंडे मोडले असे ठेवून द्यायचे. आता हे पुरं गुंतलेलं आहे शेतकरी मित्रांनो, ह्या म्हणजे ह्या आता इथून ह्या बघा, हे इथून असं पुरं उपडून टाकायचं. आता असं पुरं उपडून टाकायचं, असा अदरवेल पुरा उपडून टाकायचा शेतकरी मित्रांनो. आणि आरा आरामशीर उपडायचा, जेणेकरून यांची जे दशा पडते बारीक ह्या जमिनीवर पडल्या नाही पाहिजे. हे असं पुरं उपडून टाकायचं असं. आता हेच नाही आहे इथून पुरं असं पुरं उपडून टाकायचा. हे किती गुंतलेलं आहे ह्या. आता प्रत्येक काही शेतकरी असे पानं पानं तोडतात याचे, पण काही उपयोग नाही आहे शेतकरी मित्रांनो. करून बघा, तिथूनच वाढते तो. हे बघा.
हे उपडूनच टाकायचा. हे झाडं आपले होयच नाही. इथलं इथलं सोयाबीन उपडलं ना तर खाते किती हे अजून झालेच किती दिवस आपल्या सोयाबीनले, अजून सत्तर दिवस टाइम आहे शेतकरी मित्रांनो. ह्या सत्तर दिवसात किती मोठं सोंगेपर्यंत टाइम आहे. पुरं खळगळ येते हे आणि पिकत काहीच नाही. आता इथे माल येईन ना, इथं गेलं इथलं खळगळ गेलं काही फरक नाही पडत इथल्या खळगळाले. ॲव्हरेजमध्ये काही तिथला फरक नाही पडत. असे असे जर गुंडून राहिले ना हे बी, तर बघा अशा पद्धतीने शेतकरी मित्र अदरवेल नाहीसा करायचा. किती काही खळगळ असू द्या ना, शेतातनी फिरून घ्यायचं, उपडून टाकायचा, पुन्हा अदरवेल येणारच नाही. बारीक दशी तर नाही राहू द्यायची अद अदरवेलची. हे अशा दशा राहते ना, हे दशी नाही राहू द्यायची. हे असं झाकून ठेवायचं हे बस मातीतनी. तर अशा पद्धतीने अदरवेलचा नाईनाट होतो शेतकरी मित्रांनो. जेव्हा आपण सोयाबीन पेरतो का नाही आणि तीस तीस एक दिवसाचं सोयाबीन होते तेव्हा फेरफटका मारायचा, तासं घ्यायचे आपले फिरायचं आणि इथलं घेऊ इथलं करू नये, नंतरही येतो, नंतर अजून वीस पंचवीस दिवसानं फेरफटका मारायचा, म्हणजे शेतात घुमायचं. आपली फवारणी राहतेच तर दिसतेच, अंदाज बांधून घ्यायचा, इथे इथं दिसलं होतं. आता काड्या घ्यायच्या सोबत फवारणी करताना जिथं जिथं आहे तिथे तिथे काडी रोवून टाकायची. मग फवारणी झाली मग आपल्या काड्या रोवूनच राहते, मग तिथं चाललं जायचं, अदरवेल उपडून फेकून द्यायचा.
आता हे आप बरेच दिवस झाले होते आपण काही सरत काय आलो नाही फवारणीनंतर. जेव्हा कीटकनाशकाची फवारणी केली तेव्हा फवार होता थोडासा होता, पण पाठीवर पंप असल्याच्या कारणाने आपण काही उपडू नाही शकलो. मग काही इकडे काही आठवण आली नाही शेतकरी मित्रांनो. आज पूर्ण चक्कर शेताले मारत आहे. आज दिसला लय मोठा घेर घेतला त्यानं. तर कशी वाटली शेतकरी मित्रांनो माहिती नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.